श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं SC marathi चॅनलवर मनापासून स्वागत आहे. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. स्वामी भटकून भटकून जग हरलो तरीही संकटात कोणीही दिली नाही साथ. भटकून भटकून जग हरलो तरीही संकटात कोणीही दिली नाही साथ. पण मिळून गेले प्रत्येक समस्येचे निराकरण जेव्हा स्वामींनी धरला माझा हात. मिळून गेले प्रत्येक समस्येचे निराकरण जेव्हा स्वामींनी धरला माझा हात. स्वामी भक्त हो, अगदी या ओळींप्रमाणे स्वामी आपल्या सोबत असतात. जेव्हा आपण स्वामींचा हात पकडतो तेव्हा आपल्याला या जगात कोणाचीच पर्वा वाटत नाही. कोणी आपला हात धरावा अशी अपेक्षाही वाटत नाही. मग आपल्याला दिसू लागतात फक्त स्वामी. आपण स्वामीमय होऊन जातो. त्याला हे जीवनामध्ये कोणीही दुःख देऊ शकत नाही. त्याचा आनंद कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, कारण त्याचा आनंद हा फक्त स्वामींमध्ये दडलेला आहे. हे साधं या जगाला समजतच नाही. तर स्वामी भक्त हो, तुम्हालाही स्वामींचा असा भक्त व्हायचं असेल तर आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण स्वामींचा जो हात पकडतो त्याला कोणाचे पाय पकडायची गरज पडत नाही. आणि स्वामींचा हात पकडण्यासाठी स्वामींना समजून घेणे गरजेचे आहे. स्वामींच्या म्हणण्याप्रमाणे जगणं गरजेचं आहे. आता स्वामींचं म्हणणं समजून घेण्यासाठी आणि स्वामींच्या म्हणण्याप्रमाणे जगण्यासाठी स्वामी संदेश ऐकणं तितकंच गरजेचं असतं, कारण संदेशामार्फत एक मार्गदर्शन मिळतं. तर आजचा संदेश जाणून घेण्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. तुमच्यासमोर भेटवस्तू दिसत आहेत. त्या भेटवस्तूंपैकी एक भेटवस्तू तुम्हाला तुमच्यासाठी निवडायची आहे आणि संदेश जाणून घ्यायचा आहे. तर तुम्ही तुमची भेटवस्तू निवडली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा संदेश सांगतो. तर बघा, ज्यांनी 3 नंबरची भेटवस्तू निवडली त्यांना स्वामी काय सांगतात ते सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात. स्वामी सांगतात, अरे सुखच हवं असा अट्टहास करू नकोस, कारण प्रत्येक परिस्थितीमध्ये सुख हे लपलेलं असतं, ते फक्त शोधण्याची गरज असते. जसं दुधात दही लपलेलं असतं तसं तुझ्या कर्माच्या रवीने घुसळून पाहिलंस तर तुला सुख आपोआप बाहेर येताना दिसेल.
अरे झाकल्या मुठीतील सत्य जेव्हा बाहेर पडतं ना, तेव्हा आयुष्याचा खरा संघर्ष चालू होतो. आणि सावरणारे हात योग्य भेटले तर आयुष्य सावरायला देखील वेळ लागत नाही. म्हणून वरवर दिखावा करणाऱ्या लोकांवर भाळण्यापेक्षा सावरणारा कोण आहे हे वेळीच ओळखायला शिक. आणि मग असे लोक जेव्हा तुला भेटतील तेव्हा त्यांना जपायला शिक. अरे स्वामी सेवेमध्ये असणाऱ्यांनी दुसऱ्यांची चेष्टा कधीच करायला जाऊ नये. महत्त्वाचं म्हणजे मी स्वामी भक्त आहे, मी स्वामींची सेवा करतो, मी एक सेवेकरी आहे असं देखील सारखं सारखं सांगू नये किंवा बोलूही नये. दिखावेगिरी आणि फसवेगिरी आम्हाला अजिबातच आवडत नाही. आम्हाला आवडते ती फक्त आणि फक्त निर्मळ भक्ती. जो तुझी चेष्टा करतो त्याच्यावरती लक्ष तू देऊ नकोस. त्याच्यावरती लक्ष द्यायला आम्ही आहोत, पण तू मात्र कोणाची चेष्टा करू नकोस. अरे तो मूर्ख आहे, अजाणता आहे, त्याला अजून स्वतःच्या जगण्याचा अर्थ कळालेला नाही. तो सेवा काय आहे याचा अर्थ देखील समजावून घेऊ शकत नाही. तू सेवेत आहेस, तू सुंदर काही जपत आहेस आणि तू नामस्मरण करत आहेस, तू माझी भक्ती करत आहेस, हे खरं तर त्याला जमत नाही आणि म्हणूनच तो तुझ्यामध्ये चुका काढण्यात व्यस्त आहे. अशा लोकांच्या नादी लागण्यापेक्षा तू तुझी सेवा कर, तू तुझी भक्ती कर आणि तू तुझा मार्ग सांभाळ. अरे दुसऱ्यांना काही बोलायचं ते बोलू दे, तुझ्यावर हसायचं असेल त्यांना बिनधास्त हसू दे. तू तुझं काम कर आणि माझ्या छत्रछायेखाली राहा. एक ना एक दिवस ते नाक घासत येतील आणि स्वतःची चूक देखील कबूल करतील. आणि तुझ्यासमोर जरी त्यांनी चूक कबूल केली नाही तरीही त्यांचं मन मात्र त्यांना सतत खात राहील. आणि म्हणूनच तुला सांगतोय, दुसऱ्यांची चेष्टा तू कधी करू नकोस, दुसऱ्यांवर कधीही तू हसू नकोस आणि रागही तू कधीच कोणाचा धरू नकोस. फक्त तू तुझं सत्कर्म कर. मग मी देखील तुला एकच सांगेन, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी 2 नंबरची भेटवस्तू निवडली त्यांना स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊयात. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे भिंतीवरील सुंदर फोटोचा भार खिळा सांभाळतो, परंतु लोक कौतुक त्या खिळावर टांगलेल्या फोटोचेच करतात.
जीवनाचं देखील असंच आहे. केलेल्या कामाचं श्रेय तुला मिळेलच असं नाही. दोन गोष्टी कधीच संपू देऊ नकोस, तुझ्या मनातलं बालपण आणि अंतःकरणातील देवपण. हे संपलं की तू माणूस म्हणून संपलास हे लक्षात ठेव. अरे स्वभाव असा ठेवायचा की जीवनात भेटलेली प्रत्येक व्यक्ती तुला आयुष्यभर विसरली नाही पाहिजे. हे बघ, तुझ्या कामाचं कौतुक झालं तर चांगली गोष्ट आहे, परंतु तू चांगलं कार्य करूनही जर तुझं कोणी कौतुक करत नसेल तर त्याची खंत कधीही मनाला वाटून देऊ नकोस, कारण तुझं कौतुक करण्यासाठी तुझा हा स्वामी बसलेला आहे. तुझ्या स्वामीला सदैव तुझं कौतुक असणार आहे. कौतुकास्पद आमच्या नजरेत होण्याचा प्रयत्न कर, या जगाच्या नाही. आणि ह्या जगाचे आज असे तर उद्या असे विचार, म्हणून या जगावर भाळण्यापेक्षा किंवा ह्या जगाच्या नादी लागण्यापेक्षा आणि जगाला मोहून टाकण्याच्या प्रयत्नापेक्षा तू आम्हाला मोहून टाकण्याचा प्रयत्न कर, कारण आम्ही मोहून जातो ते फक्त तुझ्या सेवेने. तू आमचे नाम घेतले तरीही आम्ही तुझ्या प्रेमात पडतो आणि ज्याच्या प्रेमात हा स्वामी पडतो त्याच्या प्रेमात हे अख्खे जग पडते, हे तू कधीही विसरू नकोस. आणि जेव्हा आम्ही तुझ्या प्रेमात पडतो तेव्हा तुला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी एक नंबरची भेटवस्तू निवडली त्यांना स्वामी काय सांगतात हे जाणून घेऊयात. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे कुठे किती व्यक्त व्हायचं आणि कधी समजून घ्यायचं हे जर तुला कळलं ना तर तुझं आयुष्य भावगीत आहे. किती ताणायचं आणि किती नमतं घ्यायचं हे जर तुला समजायला लागलं ना तर तुझं आयुष्य निसर्ग आहे. आणि किती आठवायचं किती विसरायचं हे जरी तू जाणलंस तरीही तुझं आयुष्य हे इंद्रधनुष्याप्रमाणे आहे. किती रुसायचं आणि किती हसायचं हे ओळखता आलं ना तर तुझं आयुष्य तारांगण आहे. कसं सतर्क राहायचं आणि कुठे समर्पित व्हायचं हे जर तुला जाणवलं ना तर तुझं आयुष्य नंदनवन आहे. अरे कुठे, कधी, किती, काय, केव्हा आणि कसं ह्याचा समतोल जर तुला साधता आला ना तर तुझं आयुष्य खूप सुंदर आहे. तुझ्या जीवनाचे उद्दिष्ट सुखी समाधानी राहण्याचं आहे की स्वतःला उच्च आणि योग्य सिद्ध करणे हे आहे, यावर देखील तुझं मानसिक संतुलन अवलंबून असतं. माणूस जेवढा जास्त स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो तेवढे जास्त लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात.
या व्यतिरिक्त माणूस जेवढा सुखी राहण्याचा प्रयत्न करतो आणि ज्याला कशाचीही गरज भासत नाही, त्याला फक्त स्वतःला सुखी ठेवण्याची गरज भासते, तो कायमस्वरूपी सुखी राहतो आणि समाधानातच राहतो. अरे इतकं सोपं गणित आहे तुझ्या सुखाचं, पण ते तुला उमजतच नाही. तुझं कसं झालं आहे ना, तू आम्हाला विचारतोस, सांगा मी काय करू, भक्ती करू की संसार? भक्ती म्हणते चाल पुढे, संसार म्हणतो ये इकडे. हे करू की ते करू, स्वामी सांगा आता मी काय करू? तर बघ, आम्ही तुला सांगतोय, तू तुझा संसार सांभाळ, तुझा संसार सोडून तू आमची सेवा कर, असं आम्ही तुला कधीही सांगत नाही. अरे आम्ही तुला एकच सांगतो की तुझ्या संसारातला थोडासा वेळ आमच्यासाठी दे, आमचं नाम घे. बघ, तुझा संसार सुखाचा करण्याची जबाबदारी मग आम्ही उचलू. तुझे कुटुंब सुखात कसं राहील, समाधानात कसं राहील हे बघण्याचं काम आम्ही स्वतः करू. आणि जेव्हा संसार सांभाळून एखादा भक्त आमच्या नामाची ओढ लावून घेतो, आमच्या नामाचे गोडवे गातो, त्याला आम्ही एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या SC marathi चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवी स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.